Maharashtra व मध्य प्रदेशच्या सीमेवरील सालबर्डी परिसरामध्ये पुरातन काळातील बौद्ध लेण्यांचे अवशेष मिळालेले आहेत. त्या ठिकाणी भगवान बुद्धांच्या वेगवेगळ्या स्वरूपामधील पुरातन मूर्त्या व प्रतिमा ह्या मिळालेल्या आहेत. मात्र येथील काही समाजकंटकांनी त्या मूर्त्या अधिकृतपणे अनधिकृतपणे हटविलेल्या आहेत. एवढेच नाही तर तेथील बौद्ध अनुयायांना शिवीगाळ सुद्धा करण्यात आली. येथील बौद्ध धम्मगुरू भंते रठ्ठपाल यांना धमक्या देऊन त्यांचा अपमान करण्यात आला. त्याचा त्यांच्या त्या संघाराम ठिकाणावर बुद्धांच्या पुरातन मूर्त्या आढळून आल्याने विदर्भातील बौद्ध अनुयायी श्रद्धेने त्या ठिकाणी जात आहेत. ते ठिकाण हे मध्य प्रदेशामध्ये येत असल्याने मध्य प्रदेश पोलीस सुद्धा काहीच सहकार्य करीत नाहीत. म्हणून ज्या समाजकंटकांनी त्या मूर्ती हटविण्याचे विघातक कृत्य केलेले आहे अशा व्यक्तींवरती कार्यवाही करण्यात यावी. शिवाय भंते रठ्ठपाल यांना जीवाची भीती असल्याने त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावे अशी मागणी घेऊन शहरामधील बौद्ध अनुयायांनी जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांना एक निवेदन दिलं. भगवान बुद्धांची मूर्ती पुन्हा त्या ठिकाणी पूर्ववत बसविण्यात यावी अशी ही मागणी यावेळी करण्यात आली. हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री, राज्यपाल, पोलीस महासंचालक व बैतूलचे जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. हे निवेदन देतेवेळी माजी नगरसेवक मंगेश मनोहरे, VM Wankhede, Vidyashali Gulde, Shalini Tayde, Vimal Athawale, Satish Athawale, Rajdeep Gulthe, Manisha Dighade, Prabhakar Tatodkar यांचेसह अनेक बौद्ध अनुयायी यावेळी उपस्थित होते.
Amravati जिल्ह्यातील बौद्ध बांधवांतर्फे माननीय मुख्यमंत्री, मध्य प्रदेश सरकार आणि राज्यपाल, त्या ठिकाणचे जिल्हा पोलीस महासंचालक, त्या ठिकाणचे कलेक्टर यांना निवेदन आपल्या amravati जिल्ह्याचे कलेक्टर श्री यांच्या नवलसाहेब यांच्यामार्फत आम्ही दिलेलं आहे. Amravati जिल्ह्याच्या बॉर्डरवर मध्य प्रदेश आणि Maharashtra सरकारच्या जागेच्या मध्ये सालबर्डी एक गाव आहे. त्या सालबर्डी या ठिकाणी मागील 4-6 महिन्यापासून त्या ठिकाणचे भंते रठ्ठपाल यांच्या मार्गदर्शनात काही बुद्धांच्या सम्राट अशोककालीन लेण्या मिळालेल्या आहेत. त्या लेण्यामध्ये भगवान बुद्धांचे अवशेष मिळालेले आहेत. त्या ठिकाणी भगवान बुद्धांचे अशोक चक्र असो किंवा सम्राट अशोकांनी ज्या ज्या काही प्रकारचे अशोक स्तंभ उभारले आहेत ते स्तंभ, भगवान गौतम बुद्धाच्या मूर्त्या अशा प्रकारच्या ठिकाणी लेण्या आहेत. परंतु मागील त्या 4-8 दिवसामध्ये काही त्या ठिकाणच्या समाजकंटकांनी तिथे भगवान गौतम बुद्धाची मूर्ती हटवली आणि त्या ठिकाणचे आमचे भिक्खूगण आहेत त्यांच्यावर अन्याय केला. म्हणून आम्ही शासनाला निवेदन देत आहे की त्या ठिकाणची बुद्धमूर्ती ही त्या ठिकाणी कायम पूर्ववत वसवावी आणि सोबतच त्या ठिकाणचे संपूर्ण भंतेजी आहे त्या भंतेजींना त्या ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस संरक्षण द्यावं असं संपूर्ण आम्ही या ठिकाणी महिला भगिनी आहेत, महिला उपासिका आहेत, पुरुष उपासक आहेत, बौद्ध बांधव आहेत, धम्म बांधव आहेत आणि विविध संघटनेचे कार्यकर्ते आहेत असं आम्ही Amravati जिल्ह्यामार्फत आज आम्ही त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. जिल्हाधिकारी तात्काळ आता कलेक्टर साहेबांसोबत बोलणार आहे. बैतूल जिल्ह्याचे कलेक्टर आहेत त्यांच्याशी बोलण्याचं आम्हाला आश्वासन दिलं.
मागील जवळपास एक वर्षापासून लेण्या आपल्याला सालबर्डी जंगलामध्ये सापडलेल्या आहेत आणि भिक्खू रट्टपाल हे सतत जंगलामध्ये ध्यान करत असतात, त्यामुळे त्यांना त्या माध्यमातून त्या लेण्या सापडलेल्या आहेत आणि बरेच बौद्ध बांधव त्या ठिकाणी आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी आणि त्या लेण्या बघण्यासाठी जात असतात. आणि याच काळामध्ये आता लेण्या सापडल्यामुळे आणि ते आपलंच स्थान असल्यामुळे ज्या ठिकाणी ती बुद्धमूर्ती उचललेली आहे ती बुद्धमूर्ती ही आपल्या ठिकाण आपल्याच लेण्या आपल्या बुद्ध लेण्या तिथे सापडलेल्या असल्यामुळे ती बुद्धमूर्ती उचलण्याचं काहीही कारण नव्हतं आणि त्यामुळे ती बुद्धमूर्ती उचलणं म्हणजे एक अपराधच आहे, समाज विघातक कृत्य आहे. म्हणून आमच्या सगळ्या बौद्ध बांधवांची ज्या भावना आहेत त्या दुखावल्या गेलेल्या आहेत. त्यामुळेच ती मूर्ती पूर्ववत त्या ठिकाणी नेऊन ठेवावी आणि ज्या कोणी विघातकांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर योग्य कार्यवाही व्हावी. त्याचबरोबर आमचे जे भंते आहेत तिथले, त्या भंतेंना आणि तिथले जे सामाजिक चळवळीतले लोक आहेत त्यांना संरक्षण मिळावं हीच आमच्या सर्वांची इच्छा आहे. बाकी नवल सरांनी आम्हाला त्याबद्दल हे दिलेलंच आहे की आम्ही त्याच्यावर उचित कार्यवाही करू. तरी आपण सर्व इथं आले त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
Vidarbha न्यूजकरिता अजय शृंगारे यांचा हा वृत्तांत.